गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. आणि ही आपली गाडी काल इकडे पार्किंग केली होती मी, पण मित्रांनो आपला गाडीवाला आज गाडीच धुवून गेला नाही. आणि आता वाजलेत बरोबर सव्वा दहा. तर सगळ्यात पहिलं तर मला टायरचं गडबड वाटत होती, पण विचार करतो टायर चेक करू का आज, हवा भर चेक करून घेतो आणि मग चेक करतो, <clears throat> कारण टायर दोन्ही गेलेच आपले. त्यासाठी पहिलं तर हा गाडी साफ करून घेतो. कोल्ड स्टार्ट केली आहे गाडी, लॉगिंग करतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला. सो गाईज, फायनली मी घाईघाईमध्ये याच्यासाठी व्हिडिओ चालू केला, कारण मला बाहेरनं व्हिडिओ चालू करायचा होता आज, पण उशीर झाला होता. गाडी स्टार्ट केली त्यानंतर लक्षात आलं सी एन जी आपल्याकडे आहे अर्धा टाकीच्या वरती, पेट्रोल पण आपल्याकडे आहे. पेट्रोल टाकू आपण थोडं दोन एक दोन दिवसामध्ये, कारण आपल्याला काय बाहेर जाणं आहे नाही. आणि मित्रांनो आज कामाला सुरुवात करतोय आपण. आज आहे संडे ॲक्च्युली. कामाला सुरुवात करतोय दहा अठ्ठावीसला, तुम्ही बघू शकता. आणि आता <clears throat> logging करतो, उबरच आज चालवेन मी विचार करतोय. संडे आज, उबर थोडा रेट चांगला देतो, ट्रॅफिक कमी असतं, त्यामुळे उबर चालवायचं, लोकल करायचाच विचार करतोय, कारण बाहेर जर आउटस्टेशन ट्रिप लागली तर जायचं, कारण संडे आज आउटस्टेशन ट्रिप आपल्याला लागू शकते. ट्रिप पण झिरो केले. आणि मित्रांनो कालचं मस्त काम झालं, बारा तासात परत आपण पूर्ण टार्गेट पूर्ण करून आलो, कारण बारा तास यासाठी लागतात आपले, तीन टार्गेट पण मोठं आहे आणि ट्रॅफिक पण असतं मुंबईमध्ये. आणि काल शेवटची ट्रिप घेऊन आलो आपण, ती पण मस्त होती, डायरेक्टची ट्रिप घेऊन आलो, त्यामुळे काही त्रास नाही झाला, कमी मेहनतीमध्ये. मी तेच म्हणतो मित्रांनो, कसं आहे ना, प्रत्येक गोष्टी होऊ शकते, फक्त प्लॅनिंगची गरज असते त्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोकं, प्लॅनिंग आणि एक्झि एक्झ एक्झि प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनची गरज असते. दोन्ही पण गोष्टी गरजेचं. नुसतंच प्लॅनिंग केली तर काय होत नाही, तसं एक्झिक्यूट पण करावं लागतं. तुमची ड्रायव्हिंग स्किल हे सगळ्या गोष्टी महत्व मॅटर करतात त्यासाठी. आपलं डॅशबोर्ड ना अर्धा पुसला मी मगाशी, थोडासा पुसून घेतो. काय ना, मला थोडीशी पण धूळ गाडीमध्ये असेल ना तर मला आवडत नाही मित्रांनो. कस्टमरचं तर लांबच, पण मला पण आवडत नाही त्यामुळे. आणि ना मला ना ॲक्च्युली डॅशबोर्ड आता मी सर्व्हिस करेन ना, मी आता दोन तीन दिवसात जेव्हा कधी वेळ भेटेल ना, आपल्याकडे पॉलिश आहे, मी आहे ना दर महिन्याला एकदा पॉलिश करून घेतो. आपल्याकडे पॉलिश आहे दोन घेऊन ठेवलं, मी एकदाच पॉलिश केलं होतं. पण आपली गाडी अजूनही नवीन सारखीच दिसते आहे की नाही, खटखट गाडी एकदम खट्टमध्ये, कारण गाडी आपण रोज साफ करतो. आज बाहेर ना आला नाही, मी धुतली नाही, फक्त धूळ चढली होती, गाडी काय घाण झाली नाही जास्त. पण चला आता कामाला सुरुवात करतो, जास्त नाही बोलत. आज कुठे कुठे जातोय, काय काय एक्सपिरियन्स येतोय, आज सगळं दाखवणार तुम्हाला इन डिटेल. आतापर्यंत मी जास्त डिटेलमध्ये दाखवत नव्हतो, पण आता डिटेलमध्ये दाखवायला चालू करणार आहे. कस्टमर असतात त्यांच्या प्रायव्हसीसाठी मी शूट करत नाही, पण आता कस्टमर असताना तर शूट नाही करणार, पण आफ्टर कस्टमर ड्रॉप केल्याच्या नंतर मी शूट करणार आहे. सो चला बघूया काय काय होतंय काय नाही होतंय. मस्त नाश्ता दाबून केलाय आता, आता दिवसभर काय खायचं नाहीये, आता डायरेक्ट संध्याकाळी किंवा रात्रीच खायचं आहे. आज संडे आहे त्यामुळे घरीच जेवायला यायचं आहे आपल्याला, कारण संध्याकाळी घरचा बेत मजबूत असतो आपला. सो चला निघूया, आपल्या कामाला सुरुवात करूया. बघूया ट्रिप कधी लागते. लागेलच आज संडे लवकर. मी त्यासाठी उशिरा निघालो दहा साडे दहाला, कारण लवकर निघून पण या टायमाला बुकिंग लागते आपल्याला. त्यामुळे थोडंसं आज संडे आहे म्हणून, पण मंडेपासून आपल्याला लवकर हे करायचं आहे त्यामुळे. आणि चला आता वेळ न वाया घालवता लॉग इन करूया पटकन. चला, आपली प्लॅटिनम I D तर चालूच आहे म्हणा. लॉग इन तर केलं आहे. हां, उबरला आहे, रॅपिडोला आपल्याला पैसे पेड करायचे, ते करतो, तुम्हाला लॉग इन करतो आणि मग भेटतो. चला. सो गाईज, पहिली ट्रिप फायनली आपल्याला भेटली आहे, ती पण भेटली जवळजवळ एक दीड तासानंतर. आज संडे आहे आणि मित्रांनो एक गडबड झाली आहे. आपला मागचा टायर जो आहे त्यात चार पंक्चर झालेत मित्रांनो, चार छोटे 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 छोटे. तो टायर बदलीच करावा लागेल बहुतेक. जर आज लवकर आलो तर आज किंवा दोन तीन दिवसामध्ये आपल्याला बदली करू, नाही तर तोपर्यंत हवा भरून चालवावं लागेल, कारण वीस पॉईंट पर्यंत हवा जाते आणि मला टायर बदलीच करायचे आहेत मागचे दोन्ही पण. पण मी विचार करत होतो एक पाच सहा दिवसानंतर बदली करू, सात आठ दिवस चालू आणि मग बदली करू. पण let see, बघू. मध्ये एकदम गाडी थांब बंद होण्यापेक्षा, कुठेतरी अडकण्यापेक्षा आपण टायर बदलीच करून घेऊया, कारण पुढचे दोन्ही टायर नवीन आहेत, आता मागचे दोन टायर टाकायचा टाइम आलाय मित्रांनो. सो चला जाऊया क्लायंटच्या लोकेशनला. मी पहिलं ते चेक केलं तर चार लो हे होते आणि टायर पूर्ण गेला होता. म्हटलं जर पंक्चर काढायला गेलं तर जवळजवळ दोन अडीचशे रुपये फुकट जातील आणि म्हटलं मतलब नाही काय, त्यामुळे म्हटलं चला जाऊया, सी टायरच बदली करून टाकतो. आज लवकर येऊन विचार करतोय टायर बदली करायचा. सो चला जाऊया आता क्ला क्लायंटच्या लोकेशनवरती पोहोचूया आणि क्लायंटला घेऊन निघूया वाशीला. पहिली ट्रिप भेटल्या वाशीली. कस्टमरनी समोरनं फोन केला, कारण दहा अकरा मिनिटवर माझं लोकेशन दाखवत होतं त्यांना, म्हणून त्यांना वाटलं येत आहेत नाही येत आहेत, ड्रायव्हर खूप सारे कॅन्सल करतात. पण मित्रांनो मी नाही करत तसं. एकदा ट्रिप उचलली ती कितीही लांब असू दे काही असू दे ते मी पूर्ण करतो. सो चला जाऊया क्लायंटच्या लोकेशनवरती, त्यांना घेऊन निघूया. सो गाईज फायनली आलोय वाशीला आणि आपल्याबरोबर ओलानी केलाय स्कॅम. आज काय झालं काय माहिती, शंभर रुपये कमी दिलेत आपल्याला. जेवढी फेअर दाखवलेलं त्याच्यामध्ये शंभर रुपये कमी फेअर लागलाय आपल्याला. काय झालंय काय माहिती मला, कारण रिसिव्ह पण शंभर रुपये कमी झाले. कसं झालं काय झालं माहित नाही, पण झालेत आता. आणि त्याचं काय काय ओला ना कधी कधी असं गडबड करून टाकतं ना, <laughs> काय बोलायचं सांगा, सगळं कॅल्क्युलेशन हालतं. तर ठीक आहे, चला आता जाऊया, थोडंसं फ्रेश होतो आणि मग लॉगिंग करतो परत. डोकं जरा खराब झालं माझं <clears throat> शंभर रुपये कमी बघून. कस्टमरला पण काहीच बोलणार ना, कस्टमर स्वतः बोलतोय की सातशे रुपये <laughs> दाखवत होतं आणि आता सहाशे रुपये घेतलं. याला काय ओलाचं काय कळत नाही आता. तर चला बघू, पोचतो लोक फ्रेश होतो थोडा आणि मग बोलतो तुमच्याशी. सो गाईज, आलोय कुठे बघा आपण, एवढा मोठा कॉम्प्लेक्स आहे हे. आलोय फायनली पनवेल इंडिया बुल्सला. जस्ट क्लायंटला ड्रॉप केलंय, पुढे आलो थोडं वॉशरूमला गेलो आणि एवढा मोठा कॉम्प्लेक्स आहे ना हा इंडिया बुल्सचा, एवढा मोठा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. ज तगडा रेट दिला, आपली अर्निंग इकडच्या तिकडे निघून गेली आता. आणि एक बुकिंग होती यार, उचललं पाहिजे होती, असल्फाची होती यार, चुकी केली नाही उचलली, गेलो असतो असल्फाला, पण आता परत आली तर मी परत नक्की उचलणार ती. आणि चला आता चाललोय बाहेरच्या दिशेने, तर विचार करतोय काय करू, कुठे जाऊ. असल्फाची होती, पनवेल वाजती आहे. ओके, सो ॲक्च्युली पण बुकिंग वाजते पण खूप दहा अकरा मिनिटाच्या अंतरावर वाजते, त्यामुळे भीती वाटते की कुठली बुकिंग काय माहीत नाही त्याच्यामुळे. सो चला बाहेर तर निघूया इथनं हळूहळू, इथून बाहेर निघूया हळूहळू, बघूया कुठली बुकिंग चांगल्या रेटची घेऊन निघूया. चला मित्रांनो, हा एरिया आहे, पहिलं गाडी स्टार्ट करूया. हा चिंचपाडा गाव कल्याण ईस्टचा आहे हा. मित्रा आपल्याला कल्याणला जायचं नाही ना, घेतला असता तुला, पण आपल्याला जायचं नाही ना, लपडा तो आहे मित्रा. तर एक मिनटं, आपण पहिलं सीट बेल्ट, मित्रांनो सीट बेल्ट is must आहे, सीट बेल्ट शिवाय थांबा एक मिनिट. सो गाईज, घातलाय सीट बेल्ट, आता चाललोय बाहेरच्या दिशेने. असल्फाची बुकिंग मी घ्यायला पाहिजे होती ॲक्च्युली, लालच केली आणि मी घेतली नाही. असल्फाची बुकिंग घेतली पाहिजे होती मित्रांनो. शेट, पण ते असल्फा गल्लीतला असेल, पण ठीक आहे, आज संडे होता, काय त्रास नव्हता त्याचा, गेलो असतो. नॉन ए सीचे भाडे पडतायत, काय कळत नाही काय प्रकार आहे हा मला पण. चला जाऊया आता बाहेरच्या दिशेने. आणि हा आहे आपण आलोय आता चिंचपाडा. एक मिनिट थांबा. अरे बाई साब, आपण आहे आता इंडिया बुल्स कॉम्प्लेक्समध्ये, आता एक्झिटला आलोय जवळच. सो चला निघूया बाहेर पहिलं. आणि इथला सिक्युरिटी खूप मस्त आहे इंडिया बुल्स ग्रीनमध्ये. माझं पहिलं सेकंड ऑफिस होता इंडिया बुल्स परेलमध्ये आणि आता आपण आलो इंडिया बुल्स ग्रीनमध्ये. सो त्यांचीच प्रॉपर्टी आहे इंडिया बुल्सची. सो चला निघूया बाहेर इकडनं हळूहळू. सो गाईज, एक गुड न्यूज सांगू, आपण आलो होतो कुठून, एअरपोर्ट वरून, आणि आपल्याला आता परत भेटली रिटर्नची एअरपोर्टची बुकिंग मित्रांनो.
What a coincidence. Coincidence म्हणजे खतरनाक वाला को इन्सिडन्स. आणि हे बघा ट्रॅफिक पण, म्हणजे एक मिनिट त्याचा. सो गाईज, फायनली आलोय, पोहोचलोय आपण मित्रांनो. खरंच काल पण आपल्या सोबत मिरेकल झाला. कालचा मिरेकल म्हणजे आपल्याला सीएनजी पंप खाली भेटला आणि आजचा मिरेकल म्हणजे माझ्या मनात असं होतं की मला एअरपोर्टलाच यायचं होतं तिकडनं. आणि मित्रांनो, डायरेक्ट एअरपोर्टची ट्रिप जिथनं ड्रॉप केलं तिकडनं, मला वाटलं होतं तिकडनं पनवेलपर्यंत यावं लागेल, पनवेलवरनं वाशी विशी यायला लागेल, वाशीवरनं मग परत खाली यावं लागेल, वाशीवरनं मग पुढची भेटेल. पण नाही मित्रांनो, अगदी एक तास पंचवीस मिनिटं पण नाही, एक तास वीस मिनिटात मी आलोय तिकडनं. म्हणजे खूप फटाफट आलोय. दीड तास पकडून झाला, कारण थोडासा इकडे कुर्ल्याला आणि वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला ट्रॅफिक लागलं म्हणून. आणि आता चाललोय थोडंसं पोटपूजा करायला. काय भूक लागली नाहीये मला, पण आहे ना विचार करतोय असं थोडंसं काहीतरी लिटिल खाऊन घेऊया, एक कबाब पाव वगैरे. थोडासा कबाब पाव खाल्ला ना थोडंसं म्हणजे काहीतरी नाही का पोटात, नाहीतर काय खाल्लं नाही ना तर मग ॲसिडिटी टाईप होऊन जाईल <clears throat> म्हणून. सो चला जाऊया बाहेर. घरी पण आपलं जेवण मस्तच आहे आज, त्यामुळे जास्त काय आपण हेवी खायचं नाहीये. थोडासा एकच कबाब पाव खाणार आणि लगेच एअरपोर्टला येऊन ट्रिप घेऊन निघणार आहे मित्रांनो, कारण आपल्याला जायचंय घरी लवकरात लवकर. सो चला जाऊया कबाब पाव खायला. आणि मित्रांनो मस्त काम झालंय मित्रांनो. अर्निंग इथली इथे होती, इथनं इथे आली. म्हणजे पहिली ट्रिप माझी थोडीशी हे झाली, पण दुसरी आणि तिसरी ट्रिप चुम्मा चुम्मा झाली, चुम्मा. एक नंबर काम झालं मित्रांनो. सो चला जाऊया, क्ला पोहोचूया ह्याला, काय म्हणतात त्याला, कबाब पाववाल्याच्या इथे, आणि मग पार्सल घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. सो गाईज, आलोय फायनली आपण कुठे बघा, हे आहे, हे फक्त एकाच ठिकाणी होऊ शकतं मित्रांनो, एवढ्या रात्री पण. एवढ्या रात्री म्हणजे वाजलेत बारा आणि एवढी चहलपहल आपल्या आजूबाजूला फक्त एकाच ठिकाणी असते, ते म्हणजे उल्हासनगर. हे आहे जवाहर हॉटेल आणि आपण आता पोहोचलो आहे उल्हासनगर फॉरवर्ड लाईनला. मित्रांनो फायनली तीन तास, एक नाही दोन नाही तीन नाही ती एक नाही दोन नाही अडीच नाही, तीन तासानंतर आपल्याला फायनली ट्रिप भेटली एअरपोर्टवरनं उल्हासनगरची. मला मी ह्याच्यासाठी थांबलो की रेट पडत होता, पण इतके फालतू रेटमध्ये बुकिंग वाजत होती आज रविवारची, आणि मी उबर आज चालवत नव्हतो, त्याच्यामुळे बुकिंग पासच नव्हता माझा, त्यामुळे बुकिंग पडतच नव्हती. शेवटी एक बुकिंग हाताला लागली, ती पण उल्हासनगर म्हारळगावची. इतकी फालतू ठिकाणीची बुकिंग होती. तो मिस बिचारा कस्टमर इतका मस्त होता, इतका चांगला होता, आपला कस्टमर झालेला आहे तो. आणि अजून पण आपल्याला बुकिंग त्यांच्याकडे येऊ शकते असं मला वाटतंय. पण मित्रांनो, खतरनाक वालं झालंय आज. खूप दिवसानंतर आज एवढा वेळ थांबलोय मी, नाही तर एवढा वेळ कधी थांबलो नव्हतो. आता कंटिन्यू पटापट जायचो, पटापट ट्रिप भेटायची, पण उबरमुळे आज पास नव्हता, त्यामुळे ओलानी संध्याकाळचा मला थांबवलंय आज. सो ठीक आहे, कधी कधी धंदा आहे, वरती खालती वेळ कमी जास्त होतं. नाही तर मी साडेसहा वाजता मित्रांनो एअरपोर्टला पोहोचलो होतो. सात वाजता नाश्ता करून परत एअरपोर्टला गेलो होतो मित्रांनो. आणि सात वाजल्यापासून बरोबर नऊ चोपन्नला मी बुकिंग उचलली आणि दहा वाजून पाच मिनिटांनी कस्टमरला पिक करून मग तिकडनं निघालोय. सो असं काय आजचा दिवस झालाय. आता चाललोय घरी. सकाळपासून फक्त मी नाश्ता करून निघाल्यावर एक कबाब पाव खाल्लाय फक्त, आणि आता लागली अशी भूक की बस रे बस, जायचं आणि जेवण करायचं बारा वाजता. हे आहे ड्रायव्हरची लाईफ मित्रांनो. ड्रायव्हरची लाईफ म्हणण्यापेक्षा बघा, मला एक कळतं, कोणी तुम्हाला सांगत नाही की बाबा तू हे कर म्हणून. आपल्याला बरं वाटतं, मला मला हे करायचंय, मला लाईफमध्ये काहीतरी अचीव करायचंय, मला काय हे करायचंय, त्याच्यामुळे मी हे सगळं करतोय. त्याच्यामध्ये जर टायमात मागे पुढे होत असेल तर ते ऍडजस्ट करणं माझं काम आहे. त्याच्यावरती मी कोणाला ब्लेम नाही करत किंवा मी काहीतरी मोठं करतोय असं नाही. माझे स्वप्न पूर्ण करायचंय, माझं सगळं इच्छा पूर्ण करायचे आहेत, माझ्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत, त्याच्यासाठी मला हा वेळ देणंच आहे कामामध्ये आणि त्याच्यामध्ये. सो असं काय आहे सर्व्हिस. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलंच नाही, जे कस्टमरला मी घेऊन आलो त्या कस्टमरनी आज मला दिलाय टिपमध्ये एक दुबईचं कॉईन दिलंय त्यांनी माझ्याकडे. मला मागे पण याच आठवड्यामध्ये एका कस्टमरनी जवळजवळ मूठ भरून मूठ भरून कमीत कमी हाताची मुठी भरून त्याच्याकडे चिल्लर होती. आता ती एक्झॅक्टली कुठली होती ते माहीत नाही. मी तर आता त्या कस्टमरला पण दाखवलं तर ते म्हणतात की हे माहीत नाही, नॉर्थ ईस्ट काय कुठले असतील ते. बोलले बघा ते तुम्हाला गुगल करा त्याच्यावरती भेटेल. मी गुगल पण केलं होतं पण ते कुठले आहेत ते मला एक्झॅक्टली कळलं नाही. ते बोलले सिंगापूर किंवा चायना साईडचा असणार ते कॉईन. एवढे मूठ भरून मला त्याने कॉईन दिलेत ते. आणि तो तेव्हा त्याने सांगितलं ह्याची व्हॅल्युएशन मी सांगत नाही, तू बघ किती असेल ते. आणि ती मित्रांनो असेच दिले होते मला टीप म्हणून त्याने. टीप म्हणजे टीप नाही म्हणता येणार त्याला, मला पैसे असं काही द्यायचं नव्हतं, काहीतरी भेटवस्तू गेस्चर द्यायचं होतं, पण त्याने ते मला दिलं युनिकनेस की बाबा बरेच लोक ते पैसे खर्च नाही करत, साठवून ठेवतात, तर मी पण ते ठेवणार आहे, मी काय खर्च नाही करणार आहे ते पैसे, की बाबा माझी एक आठवण असेल ती माझ्या बिझनेसमधली की बाबा मला हे भेटलं होतं. कायच अमाऊंट असेल त्याचं, हजार पाचशे असेल, त्याच्यावरती काय असेल, पण ते जे गिफ्ट आपल्याला भेटतं ना तर त्याची व्हॅल्यू वेगळीच असते, त्याची व्हॅल्यू पैशामध्ये मोजता येत नाही असं मला वाटतं. आणि ए सी चालू करूया थोडंसं, ए सी बंद केलेलं कुलिंग थोडंसं जास्त झाली होती गाडी त्याच्यामुळे, आणि आता कुलिंग बंद केले तर व्हाईट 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 लगेच चढलं आतमध्ये, अं, असं होतंय. सो त्याची व्हॅल्यू काही नसते त्याच त्याच्यामुळे मला असं वाटतं. सो आता चला जाऊया, आता घरी पोचेन. आजचा ब्लॉग, आजचा दिवस मस्त टार्गेट पूर्ण झालाय. थोडा वेळ जास्त लागलाय पण जास्त वेळेत आपलं एडिटिंगचं काम मी एअरपोर्टवर <laughs> बसल्या बसल्या फिफ्टी पर्सेंटहून जास्त संपवलंय आणि आता फक्त थोडंसं फायनल टचअप द्यायचं आहे. सो चला जाऊया क्ल- घरी, आ, जेवण करूया, व्हिडिओ एडिट करूया आणि झोपूया. आणि उद्या सकाळी बरोबर एक मिनिट, अरे सॉरी सॉरी सो जाऊया, पोहोचू घरी, जेवण करूया, व्हिडिओ एडिट करूया आणि भेटूया उद्या सकाळी पुन्हा. आता माझे डेली व्लॉग येतील, त्यातनं माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. मा- आजची माहिती म्हणजे तुम्हाला सांगतो की माझ्या लाईफमध्ये आज म्हणजे दोन मिरॅकल झाले, दोन मिरॅकल म्हणजे जे म्हणतो ना आपण मॅनिफेस्टेशन काय असतं, मी आधी पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, मॅनिफेस्टेशन ह्याला म्हणतात मित्रांनो. मॅनिफेस्टेशनचा अनुभव हा मला खूप चांगला आलेला आहे आता. सो बाकी काय नाही, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल एम बी ए कॅबवाला. बाकीचे पण व्हिडिओ आहेत ते पण बघा, माझं रुटीन बघा कसं आहे काय, आणि कंटिन्युटी बघा. अजून काय बाकीचे पण बोलायचं आहे बोलूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपला चॅनल एम बी ए कॅबवाला. Thank you, bye.